बार्शी तालुक्यातील बाभुळगाव इथं खून करून पुरलेल्या मृतदेहाचा शोध बार्शी तालुका पोलिसांनी लावून दोन आरोपींना अटक केली.
सुरेश रंगनाथ शिंदे, वय 68, राहणार बाभुळगाव, हे 17 फेब्रुवारी 2025 रोजी बार्शी इथून आपल्या गावी जात असताना अचानक बेपत्ता झाले. कुटुंबियांनी शोध घेतला, मात्र त्यांचा कुठेही मागमूस लागला नाही. अखेर 20 फेब्रुवारी रोजी दुपारी बाभुळगाव शिवारातील ऊस लागवडीच्या शेतात एका शेतकऱ्याला मानवी पाय दिसला. माहिती मिळताच पोलीस आणि महसूल अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. शव बाहेर काढल्यानंतर कुटुंबियांनी त्यांची ओळख पटवली. मृतदेहाचे दोन्ही हात शर्टानं बांधलेले होते आणि गळ्यावर आवळल्याच्या खुणा होत्या. पोलिसांनी तात्काळ खून आणि पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. बाभुळगाव आणि आगळगाव परिसरातील नागरिकांची कसून चौकशी केली असता दिलीप निवृत्ती झोंबाडे आणि बाभुळगावात सालगडी म्हणून काम करणारा राहुल नागेश गायकवाड, राहणार कडलास, तालुका संगोला, यांचा सहभाग असल्याचा संशय बळावला. प्राथमिक चौकशीत दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी सुरेश शिंदे यांच्या गळ्यातील सोनसाखळी आणि त्यांच्याजवळील रोख रक्कम मिळवण्यासाठी कट रचला. त्यानंतर गळा आवळून खून केला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह उसाच्या शेतात पुरला. तांत्रिक तपासातूनही या दोघांचा गुन्ह्यात सहभाग सिद्ध झाला. दोन्ही आरोपींना बार्शी न्यायालयासमोर हजर केलं असता 6 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. सरकारी पक्षातर्फे सहाय्यक अभियोक्ता सोनवणे यांनी युक्तिवाद केला. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी तालुका पोलिसांनी केला. प्रभारी अधिकारी दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक Balaji Walsane, police head constable Rajendra Mangrule, Abhay Undre, Dhanraj Kekan, Sagar Shendge, Rahul Bondar, Siddheshwar Londhe, Yuvraj Gaikwad यांनी या तपासात योगदान दिलं. बार्शी शहर पोलीस ठाणे आणि सायबर पोलिसांच्या मदतीनं आरोपींना तांत्रिक आधारावर शोधून काढण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक Umakant Kunjir, ASI Ajit Varpe, police constable Dhanraj Fattepure, Ratan Jadhav यांनीही तपासात महत्त्वाची भूमिका बजावली.